दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग येथील रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील हॉटेल स्वामी छाया येथे सोमवारी दिनांक 16 फेब्रुवारी सायंकाळच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. या आगीत हॉटेलमधील विविध साहित्याचे नुकसान झाले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्याचे समजताच अलिबाग नगरपरिषद अग्निशमन दलाने तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्परतेने आग आटोक्यात आणत हॉटेलमधील साहित्य व गॅस सिलेंडर बाहेर काढण्यात यश मिळवले. त्यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली. रात्री उशिरापर्यंत आगीच्या ठिकाणी पाण्याचा मारा करण्यात येत होता. घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक किशोर साळे व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच अलिबाग नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षा मानसी म्हात्रे यांनी घटनास्थळी भेट देत हॉटेल मालकांची विचारपूस केली आणि संबंधित यंत्रणांना पंचनामा करण्याचे आदेश दिले. दरम्यान आग लागल्याची बातमी समजताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. अग्निशमन दलाच्या वेळीच केलेल्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोलकुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.